चला तर मित्रांनो, आज आपण जर्मनमध्ये अनोळखी व्यक्तींशी कसे बोलावे ते शिकूया. कोणाला रस्त्यात विचारायचे असेल तर माफ करा म्हणजे जर्मनमध्ये Entschuldigung. Entschuldigung, könnten Sie mir helfen? म्हणजे माफ करा, तुम्ही मला मदत करू शकाल का? तुम्ही कसे आहात? विचारायचे असेल तर जर्मनमध्ये Wie geht's Ihnen असे विचारा. एखाद्या अनोळखी व्यक्तीला भेटल्यावर Wie geht's Ihnen विचारणे सभ्यतेचे लक्षण आहे. जर कोणी विचारले तुम्ही कसे आहात, तर त्याला छान म्हणायचे असेल तर जर्मनमध्ये gut असे म्हणा. Mir geht's gut, danke म्हणजे मी ठीक आहे, धन्यवाद. एखाद्या अनोळखी व्यक्तीचे नाव विचारायचे असेल तर जर्मनमध्ये Wie heißen Sie विचारा. Entschuldigung, wie heißen Sie म्हणजे माफ करा, तुमचे नाव काय आहे? आपले नाव सांगण्यासाठी जर्मनमध्ये Ich heiße minus असे म्हणा. Ich heiße minus या वाक्यात तुमचे नाव सांगा. आशा आहे की या उपयुक्त वाक्यांमुळे तुम्ही जर्मनीमध्ये अनोळखी व्यक्तींशी सहज संवाद साधू शकाल.